नमस्कार, माझं नाव सृष्टी प्रथमेश जगताप. मी Dyandeep Jankalyan Foundation तर्फे, म्हणजे मी तिथं कोर्स केलेला आहे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टचा. त्याच्यातर्फेच मला इकडे जॉब मिळाला आहे. PJ salon असं नाव आहे पार्लरचं. इथे माझा जॉब रोल जसं पार्लरमध्ये बेसिक करतात किंवा मेकअप आर्टिस्टची पण ऑर्डर असते, जसं वॅक्स झाला, परत ॲब्रो, फेशियल, ब्लीच किंवा ह्या सगळ्या प्रोसेस आहे इकडे. मी इथं 3 महिने झालं जॉब करते आहे आणि पुढे जाऊन मला स्वतःचं सलून टाकायचं आहे.
हॅलो, माझं नाव पंकज सुधाकर जाधव आणि माझा जो ब्रँड आहे त्याचं नाव आहे PJ's hair unisex salon. आणि आज आपलं PJ's hair unisex salon ही जी संस्था आहे, हे जे पार्लर आहे, हे गेले 10 वर्षापासून कार्यरत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि माझ्या सलोनमध्ये जर पाहिलं तर सगळं संपूर्ण ॲडव्हान्समध्ये हे काम होतं. Skin, hair, makeup, tattoo, nail art या सर्व गोष्टी आहेत. आणि खास करून आपल्याकडे जे स्पेशलायझेशन जे आहे हे हेअरमध्ये आहे आणि स्किनमध्ये. वेगवेगळ्या स्किनच्या ट्रीटमेंट्स हे आपल्याकडे होतात. त्याच्यानंतर हेअरमध्ये पण हेअरच्या ट्रीटमेंट्स ज्या आहेत की जे आता लेटेस्टमध्ये जे चाललेले आहेत, protein treatment, straightening, rebonding, colouring, balayage वगैरे, ह्या सगळ्या ॲडव्हान्सच्या ट्रीटमेंट ह्या आपल्या सलोनमध्ये इथे होतात आणि लोकांचा त्यांना खूप छान प्रकारे चांगला प्रतिसाद आहे. आणि सांगायचंच झालं तर आज सृष्टी माझ्याकडे गेले 3 महिन्यापासून ही जॉब करते आणि सृष्टीबद्दल जर सांगायचं झालं तर सृष्टी खरोखरच खूप प्रामाणिक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आणि असं वाटलं नव्हतं की ती फार कमी वेळामध्ये खूप चांगली ट्रेन पण झालेली आहे आणि तिची प्रॅक्टिस पण खूप सुंदर झालेली आहे.